नांदेड येथे स्कूल बस संघटनेतर्फे उद्या एक दिवसीय स्कूल बस बंदचे आवाहन. सविस्तर बातमी अशी की डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सुनीता गजानन शिंदे यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले असून त्याच्या निषेधार्थ उद्या छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड प्रणित स्कूल बस संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने स्कूल बस बंद राहणार असून याची काळजी म्हणून सर्व पालकांनी नोंद घ्यावी आणि आपल्या पाल्याची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. आणि उद्या जिल्हा अधिकारी कार्यालयावरती संघटनेच्या वतीने डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी मोर्चा देखील काढण्यात येणार आहे.
दादा, छत्रपती अं, शिवाजी महाराज ब्रिगेड प्रणित स्कूल बस उद्या बंदचं आवाहन करण्यात आलं आहे, कशामुळे आणि काय सांगाल याबद्दल?
अं, डॉक्टरच्या चुकीच्या इलाजामुळं माझ्या पत्नीचा मृत्यू झाला. त्याच्या संदर्भामध्ये उद्या युनियनतर्फे निषेध पाळणार पाळण्यात येणार आहे आणि मोर्चा काढण्यात येणार आहे.
मोर्चा कोणा ठिकाणी होणार आहे?
तरोडा पाटी ते कलेक्टर ऑफिस.
ठीक. काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे आणि नागरिकांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना काय आवाहन करा?
अ, आम्ही एवढंच आवाहन करतो की आमचा एक गरीब अ, स्कूल बस चालक गजानन शिंदे यांच्या पत्नीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे अ, निधन झालेलं आहे. आमच्या एक गरीब अ, कुटुंबातील अ, शिंदेंना न्याय मिळावा यासाठी आमच्या स्कूल बस सर्व बंद राहतील व इतर अ, कोणाशी असं होऊ नये याच्यासाठी आम्ही स्कूल बस व्हॅन उद्या सर्वपणे सर्व स्कूल बसतर्फे बंद ठेवणार आहोत.
हां.
अ, सर्व पालकांना माझी नम्रतेची विनंती आहे की उद्याच्या गैरसोयीसाठी मी माफी मागतो व सर्व स्कूल प्रशासनाचे अ, मी माफी मागतो, हे सहकार्य आम्हाला करावे एवढीच विनंती आहे.